Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
धाराशिव लोकसभा मतदारसंघात परंडा शहरातील 16 बूथ केंद्रावर 16,477 पैकी 10,135 मतदान झाले. मतदानाची प्रक्रिया संपल्यानंतर महाविकास आघाडी आणि महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून मतदान केंद्रनिहाय मतांच्या गोळाबेरजेचा अंदाज गेल्या 2 दिवसांपासून बांधला जातोय. आमचाच उमेदवार 100% विजयी होणार असा दावा महाविकास आघाडी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून केला जातोय. धाराशिव या लोकसभा मतदारसंघाची जागा जिंकण्यासाठी भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, आरपीआय मनसे आणि काँग्रेस शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या प्रमुख पक्षांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. विजयश्री खेचून आणण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी 11 ते 12 दिवस जीवाचं रान करून संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला. कमकुवत भागामध्ये अधिक बैठका घेऊन गठ्ठामते आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी प्रयत्न करण्यात आला. मात्र मतदार राजाची मेहरबानी कोणत्या उमेदवारावर होणार हे दिनांक 4 जूनच्या निकालानंतरच कळणार आहे. परंडा शहरातील मतदान केंद्र 319 ते 334 मधील 16 केंद्रावर 16,477 एकूण मतदार होते. त्यापैकी 10,135 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. त्याचं 61% मतदान झाले. शहरातील विविध कार्यकारी सहकारी सोसायटी 319 बूथ केंद्रावर एकूण 1307 मतदारांपैकी 852 मतदारांनी मतदान केले. कल्याण सागर विद्यालयातील 320 बूथ केंद्रावर एकूण 1175 मतदारांपैकी 651 मतदारांनी मतदान केले. कल्याण सागर विद्यालयातील 321 बूथ केंद्रावर एकूण 1120 मतदारांपैकी 669 मतदारांनी मतदान केले. कल्याण सागर विद्यालयातील 322 बूथ केंद्रावर एकूण 702 मतदारांपैकी 481 मतदारांनी मतदान केले. कल्याण सागर विद्यालयातील 323 बूथ केंद्रावर एकूण 650 मतदारांपैकी 341 मतदारांनी मतदान केले. गटशिक्षण कार्यालयातील 324 बूथ केंद्रावर एकूण 701 मतदारांपैकी 407 मतदारांनी मतदान केले. एकात्मिक बाल विकास अधिकारी कार्यालयातील 325 बूथ केंद्रावर एकूण 953 मतदारांपैकी 619 मतदारांनी मतदान केले. जिल्हा परिषद मुलांची शाळा 326 बूथ केंद्रावर एकूण 1000 486 मतदारांपैकी 869 मतदारांनी मतदान केले. जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा 327 बूथ केंद्रावर एकूण 764 मतदारांपैकी 520 मतदारांनी मतदान केले. जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा 328 बूथ केंद्रावर एकूण 951 मतदारांपैकी 606 मतदारांनी मतदान केले. जिल्हा परिषद केंद्रीय शाळेतील कार्यालय 329 बूथ केंद्रावर एकूण 638 मतदारांपैकी 419 मतदारांनी मतदान केले. जिल्हा परिषद केंद्रीय शाळेतील हॉल क्रमांक 2 मधील 330 बूथ केंद्रावर एकूण 1033 मतदारांपैकी 611 मतदारांनी मतदान केले. जिल्हा परिषद केंद्रीय शाळामधील 331 बूथ केंद्रावर एकूण 1327 मतदारांपैकी 842 मतदारांनी मतदान केले. जिल्हा परिषद केंद्रीय शाळेतील हॉल क्रमांक 2 मधील 332 बूथ केंद्रावर एकूण 1228 मतदारांपैकी 650 मतदारांनी मतदान केले. कैलासवासीय रावसाहेब पाटील शाळेतील हॉल क्रमांक 2 मधील 333 बूथ केंद्रावर 990 मतदारांपैकी 598 मतदारांनी मतदान केले. कैलासवासीय रावसाहेब पाटील शाळेतील हॉल क्रमांक 5 मधील 334 बूथ केंद्रावर 1488 मतदारांपैकी 1000 मतदारांनी मतदान केले. धाराशिव लोकसभा मतदारसंघात परंडा शहरातील 16 मतदान केंद्रावर शिवसेना शिंदे गटाकडून पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, धनंजय सावंत, भारतीय जनता पक्षाकडून माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, विकास कुलकर्णी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून नवनाथ जगताप, जावेद पठाण, RPI कडून संजय कुमार बनसोडे, तर महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाकडून माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून माजी आमदार राहुल मोटे, राहुल बनसोडे यांच्यासह दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. महाविकास आघाडीकडून ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि महायुतीकडून अर्चना पाटील या दोन प्रमुख उमेदवारांमध्येच खरी लढत होती. पक्षाला विजय मिळवून देण्यासाठी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली. स्थानिक स्तरासह राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह मुद्दे कार्यकर्त्यांनी मतदारांना पटवून दिले. शेवटी मतदारांनी कोणाला पसंती दिली हे निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. सर्व स्रोतांकडून घेतली जात आहे माहिती. महायुती आणि महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते ग्रामीण भागात सक्रिय आहेत. प्रत्येक मतदान केंद्रावर पक्षाच्या वतीने प्रतिनिधीही ठेवण्यात आलेत. शिवाय गाव पाटील आणि काही खास कार्यकर्त्यांकडे निरीक्षणाची जबाबदारी सोपविण्यात आली. ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांसह शहरी भागातील पदाधिकारी तसेच गुप्त विभाग, राजकीय विश्लेषक आणि इतर स्रोतांकडून मतांची माहिती घेतली जाते. इतर पक्षाच्या उमेदवारांच्या मताचा कोणावर कसा फरक पडेल याबाबत चर्चेत मंथन केलं जात आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.